आदिवासी समाजात इतर समाजाची होणारी घुसखोरी पाहता गोंदियात सहा ऑक्टोबरला आदिवासी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून आदिवासी समाजाचे आमदार, खासदार, नेते, पदाधिकारी आणि विविध आदिवासी संघटना या आंदोलनात सहभागी होणार आहेत. सहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजता गोंदिया शहरातील इंदिरा गांधी स्टेडियम या ठिकाणी सभा होईल. त्यानंतर दुपारी दोन वाजता या स्टेडियममधून जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती जन आक्रोश मोर्चाचे अध्यक्ष करण टेकाम आणि संयोजक आमदार संजय पुराम यांनी दिली आहे.
या दिवशी आदिवासी समाजाचा मोर्चा इंदिरा गांधी स्टेडियमवरून जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया या ठिकाणी येत आहे. या मोर्चाला आदिवासी समाजातील जेवढे घटक आहेत, जेवढे जाती उपजाती आहेत, जो ओरिजिनल आदिवासी समाज आहे तो या मोर्चामध्ये सम्मिलित होणार आहे. सदर मोर्चा हा कुठल्याही राजकीय पक्षाचा नसून हा मोर्चा स्वयंप्रेरणेने येणारा हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये राजकीय लोक देखील आपला सहभाग नोंदवणार आहेत. लोकप्रतिनिधी असतील, कर्मचारी संघटना असेल, विविध आदिवासींच्या संघटना आहेत, त्या पूर्ण सहा तारखेला गोंदिया येथे येणार आहे. हा मोर्चा जवळपास पन्नास हजाराहून जास्त संख्येने उपस्थित राहणारा हा आदिवासींचा भव्य दिव्य मोर्चा आहे. आदिवासी समाजामध्ये इतर समाजांनी येऊ नये, शासनाने देखील इतर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये याचा विरोध करण्यासाठी संपूर्ण गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी समाज एकत्र येत आहे. मी आदिवासी समाजाचा घटक म्हणून या मोर्चामध्ये मी येणार आहे. या मोर्चाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. या मोर्चाला जितकं बळ देता येईल तितकं आपण देण्याचा प्रयत्न करतो आहे. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून मी गोंदिया जिल्ह्यातील समस्त आदिवासी बांधवांना विनंती करतो, येत्या सहा ऑक्टोबरला आदिवासी बचाव जन आक्रोश मोर्चा जो निघणार आहे त्या मोर्चाला आपण लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारची मी या माध्यमातून मी विनंती करतो आहे.
तर या जन आक्रोश मोर्चात मोठ्या संख्येत आदिवासी समाज बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन जन आक्रोश मोर्चा समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.